वाशीच्या विष्णुदास भावे नाट्यगृहात जागर संविधानाचा हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले आणि बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई म्हात्रे विशेष पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड, पक्षप्रवक्ता रायगड जिल्हा तसेच कार्याध्यक्ष पनवेल शहर जिल्हा हे उपस्थित होते. यांच्या समवेत रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, पनवेल मनपाचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे, प्रभू जाधव, निलेश सोनवणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन प्रवीण मोरे आणि चंद्रमणी जाधव यांनी केले होते. या कार्यक्रमाचे काही खास क्षणचित्र आपल्या प्रशिक न्यूज चॅनलवर.